समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या NandNagri Newsवर आणि रहा अपडेट.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रूपसिंग वसावे, युवा क्रांती प्रदेशाध्यक्ष. खरं तर मागच्या एक दोन दिवसापूर्वी आमचे सहकारी ॲडव्होकेट विलास तडवी यांनी गट विकास अधिकारी यांच्याकडे एक प्रस्ताव सादर केलेला होता, मूर्तीचा दाखला मिळावा म्हणून. त्या ठिकाणी कार्यरत असणारे सहाय्यक गट विकास अधिकारी निकुंबे हे त्यांनी काही जे आमचे सहकारी वकील आहेत त्यांच्या समक्ष त्यांनी बेकायदेशीर असं वर्तन त्यांनी केलेलं होतं आणि त्या संदर्भात मी गट विकास अधिकारी आणि जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे मी भ्रमणध्वनीद्वारे तक्रार देखील केलेली होती. वास्तविक माझे सांगण्याचे उद्देश एवढाच की ज्या पद्धतीने असे माजलेले अधिकारी सामान्य जनतेला नियम शिकवतात त्यांना माझा एकच प्रश्न आहे की आज मी स्वतः पंचायत समिती अक्कलकुवा या ठिकाणी त्यांच्या दालनामध्ये जाऊन चौकशी केली असता हे महाशय ज्या आदिवासी समाजाला इथे की नियम शिकवतात ते खरेखर ते नियमाचे पालन करतात, हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे गट विकास अधिकारी अक्कलकुवा यांना त्यांना शासकीय निवासस्थान असल्याचे त्या पंचायत समितीच्या आवारामध्येच त्यांचे निवासस्थान असल्याचे मला माझ्या माहितीप्रमाणे मला वाटतंय. अशी परिस्थिती असताना ते साडे दहा वाजेपर्यंत त्यांच्या दालनामध्ये येत नाही. त्याही पलीकडे ज्या सहाय्यक गट विकास अधिकारी यांनी आमचे जे सहकारी ॲडव्होकेट होते त्यांची फाईल असं टेबलावरून असं फेकून दिलेली होती, ते महाशय देखील साडे दहा वाजेपर्यंत त्या दालनामध्ये उपस्थित नव्हते. त्यांच्या दालनामध्ये पंखे चालू आहे, लाईट्या चालू आहे, असं म्हणजे कुठेतरी त्यांच्यावर प्रशासनाच्या कुठलाही म्हणजे नियंत्रण नाही असं एकंदरीत त्या ठिकाणी दिसत आहे. यांना ज्या पद्धतीने वाटतंय त्या पद्धतीने त्यांनी नोकऱ्या करायच्या आणि आदिवासी समाजाची खेळ करायच्या असा एकंदरीत या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला आहे. माझी या माध्यमातून आव्हान आहे की जि जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना साहेबांना विनंती आहे, हे जे कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध तात्काळ शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करून त्यांना तात्काळ akkalkuwa पंचायत समिती इथून त्यांना बडतर्फ करण्यात यावं ही मागणी या माध्यमातून मी करतो आहे. त्यांना तात्काळ कारणे दाखवा नोटीस देखील त्यांना इश्यू केल्या पाहिजे की या ठिकाणी त्या पंचायत समितीच्या आवारामध्ये दुर्गम भागातून आलेले लोक त्या ठिकाणी बसून त्यांची वाट बघत असतात आणि हे महाशय त्यांच्या मर्जीप्रमाणे त्या ठिकाणी येत असतात. म्हणून आपण या ठिकाणी जर त्यांच्या विरुद्ध कारवाई प्रस्तावित केली नाही तर निश्चितपणे युवा क्रांतीच्या माध्यमातून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, हा इशारा या माध्यमातून मी प्रशासनात देतो आहे. जोहार, जय आदिवासी.